नमस्कार, मी सतीश कदम, प्रसन्न कोकण युट्यूब चॅनल मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आम्हा आम्ही आता आलो आहोत Sherpe Highschool. शून्य शिक्षकी शाळा झाल्याबद्दल सरपंच मॅडम शेर्पे हे आपले.
नमस्कार, मी स्मिता विलास पांचाळ, शेर्पे सरपंच आणि ह्या शेर्पे हायस्कूलमध्ये ह्या संस्थेचं नाव आहे माध्यमिक विद्यालय पंचक्रोशी शिक्षण. तर आज मला एवढंच सांगायचं आहे की ही शाळा शून्य शिक्ष शिक्षणामध्ये मोडते आहे. तर आज ह्या शाळेची पार्श्वभूमी बघितलात तर आमचे थोर व्यक्ती दिग्गज म्हणजे तुकारामदादा शेलार यांनी ही शाळा ही स्थापन केली. पंचक्रोशीतले ह्या शेर्पे काही ग्रामस्थ त्यावेळी इथे सर्वांनी मिळून ही शाळा आजपर्यंत आजचा हा दिवस हा ह्या व्यक्तींमुळे दिसतोय. तर मला एवढंच म्हणायचं आहे की शून्य शिक्षकीय शाळा ही जी आमची आज घोषित केली आहे तर फारच ही दुःखाची गोष्ट आहे. तर आजचे विद्यार्थी असतील, ह्या ही शाळा ही एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सुरुवात झाली. त्याच्या आधी हे इथे विद्यार्थी शेर्पेतले खारेपाटणला जाऊन शिक्षण घेत होते. अगदी हातावर बोटावर मोजण्या इतके विद्यार्थी जाऊन उत्तीर्ण होत होते. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये शाळा ही स्थापन झाली सगळ्यांच्या वतीने, गावाच्या वतीने, ह्या दिग्गज व्यक्तीच्या वतीने. तर त्यानंतर त्याचा रिझल्ट बघितला तर चाळीस पन्नास असा लागत होता आणि आजच्या घडीपर्यंत बघितला तर अठ्ठ्याण्णव शंभर म्हणजे एवढी प्रगती आहे. ह्या शाळेला लागलेले शिक्षक ही आपल्या अतोनात प्रयत्न करते, आजचा विद्यार्थी हा घडला पाहिजे असे त्यांचे प्रयत्न आम्ही डोळ्यासमोरून बघतोय. तर मला एवढंच म्हणायचं आहे की ही वेळ ह्या हायस्कूलला पंचवटी आज इथे बेर्ले, कुरंगावणे, शेर्पे, चिंचवली या शेतकरी वर्गातले विद्यार्थी शिकत आहेत. तर विद्यार्थ्यांचा भावी हे आयुष्य इथेच कुठेतरी थांबावं अशी पूर्ण पंचवर्षाच्या विद्यार्थ्यांची असतील, पालकांची असतील, ही आमची इच्छा नाही आहे. आमचा विद्यार्थी इथून पुढे कुठे जाणार, तो कसा शिकणार आणि त्याचं उज्ज्वल आयुष्य कसं घडणार? तर माझी ही एवढीच विनंती आहे, शासनाच्या धोरणात्मक निर्णय घेत जात आहेत तर कुठेतरी हे थांबावे आणि आमचा विद्यार्थी पूर्वीसारखा ह्याच्या उच्च शिक्षण गाठावं. आजचा ह्या शाळेतला विद्यार्थी मला कुठेच कमी पडलेला असं वाटत नाहीये. उच्च शिक्षण घेतल्यानंतर तो उच्च पदाधिकारी झाला आहे. सगळ्या ह्याच्यात त्यांनी प्रावीण्य नाविन्य क्रमांकावर उत्तीर्ण विद्यार्थी झालेला आहे.
तर काही गोष्टी अशा आहेत की पालक उठून आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आज शहरी भागात जात आहेत आणि इथे विद्यार्थी पटसंख्या कमी होते. पण आज ह्या विद्यार्थ्यांच्या माई असं होतं असं मी म्हणू शकत नाही, पण इथे जर विद्यार्थी दोन किंवा एक जरी असला तरी आमची शाळा ही टिकून राहिली पाहिजेत. आणि असं आमच्या शेर्पे ग्रामपंचायतीचं आणि गावाच्या पूर्ण वतीने मी सांगते, ही शाळा आमची टिकली पाहिजे. मी शासनाला एवढं आव्हान करते, तुम्ही काही डिसिजन घ्या पण आमची शाळा टिकली पाहिजेत. आमचा विद्यार्थी हा भावी आयुष्यात पूर्ण नाविन्यप्रमाणे त्याने घडला पाहिजे. मी एवढंच शासनाला आव्हान करीन, तुम्ही कुठल्याही प्रकारचे धोरणात्मक निर्णय घेत असताना इथल्या शेतकरी वर्गाचा तुम्ही विचार पूर्णपणे केला पाहिजे. आणि आज एकोणतीसला आमच्या इकडे नोव्हेंबरला जी मीटिंग पालक सभा झाली, अक्षरशः शिक्षकांनी ज्या प्रयत्न प्रयत्न केलेले सगळं ना त्यांनी मांडलेलं आहे आमच्या समोर. त्यामुळे आम्ही कुठेही आमचे शिक्षक कमी पडले नाही. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला ग्रामस्थांना, पदाधिकाऱ्यांना ही गोष्ट लक्षात आणून दिली. तेव्हा आम्ही आमच्या थोडंफार असं सांगितलं की आम्ही अठ्ठ्याण्णव टक्के पूर्ण झालंय, आपल्या हातात दोन टक्के राहिले आहेत, आम्ही एक टक्का असेपर्यंत प्रयत्न करणार. मला एवढंच सांगायचं आहे की ह्या दोन टक्क्यात पण काहीतरी हे बदल घडला पाहिजे आणि ही शाळा आमची पूर्ण महाराष्ट्रात थांबली पाहिजे. आणि त्या पालक सभेत अक्षरशः शिक्षकांच्या, पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. ह्याच्यावरनच पोचपावती कळते की शाळा पूर्णपणे वाचली पाहिजे. माझं परत एकदा आवाहन करते मी, कुठल्याही प्रकारचे सगळ्या प्रकारचे प्रयत्न करून झाल्यावर शासनाने असेल किंवा कुठल्याही कोर्टाने असेल काय असेल, आज गाव पातळीवरचा हा परिस्थितीचा विचार करून त्यांनी आमची शाळा वाचवण्यासाठी प्रयत्न करावे आणि आम्हाला यश द्यावे. आज ह्या थोर व्यक्ती जरी आमच्यात नसली तरी ती कुठेतरी आमच्या सोबत आहे. अशा या थोर व्यक्तींचा विचार करून मी आमची शाळा वाचवण्यासाठी त्यांना आवाहन करते आणि माझे दोन शब्द मी इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you madam, धन्यवाद.
सबस्क्राईब करा.